गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या सानिध्यात कबीर परमेश्वर यांच्या पाचशे आठव्या निर्वाण दिवसानिमित्ताने रक्तदान शिबिर तसेच निशुल्क नामदीक्षा व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी आपण या कार्य समागमामध्ये सहपरिवार कुटुंबासहित सादर आमंत्रित आहात. स्थळ आहे सतलोक आश्रम, ढवळपुरी, जिल्हा अहिल्यानगर, तालुका पारनेर, महाराष्ट्र. परमेश्वर कबीर यांनी सहाशे वर्षापूर्वी अ, आप- मगर सिटीमध्ये येऊन सशरीर गमन करून दाखवले आहे. याचे पूर्ण प्रमाण आहे बिजली खान पठाण तसेच अ, वीरसिंग बघेल हे दोन्ही राजा कबीर परमात्माचे अनुयायी होते. त्यांच्यासमोर सहशरीर जाऊन असे दाखवले की जर काशीमध्ये अ, प- कोणी मेला तर तो मोक्षाला जातो आणि मगरमध्ये मेला तर तो अ, गाढवाच्या जन्माला जातो. याचे पूर्ण अ, प्रमाण करून कबीरदासजींनी सशरीर सतलोकामध्ये ज्या आदमस्थानामध्ये जाऊन दाखवले, ह्याचे पूर्ण प्रमाण आहे. हे यासाठीच हा निर्वाण दिवस आहे महाराष्ट्रामध्ये. सच आहे.